DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाआदिशक्ती प्रतिष्ठान आयोजित पर्यावरण स्नेही गणेश उत्सव स्पर्धा व घरगुती गणेशोत्सव स्पर्धा गड किल्ले स्पर्धाचे आयोजन वसई विरार शहर येथे गौरव संजीवन कलांगण अध्यक्ष महाआदिशक्ती प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून दरवर्षी करण्यात येते. यंदाही हा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात आला. त्याच बक्षीस वितरण समारंभ आज दिनांक 14/11/2025 रोजी मोठ्या जल्लोषात पार पडले. यावेळी किल्ले स्पर्धाचे विजेतेपद पटकावलेले विद्यार्थी लखमोजी देव दरपाळे नायगाव, घरगुती गणेशोत्सव स्पर्धा विजेते ठरलेले दिनेश मयेकर विरार पश्चिम, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे विजयी ठरलेले श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ विरार पश्चिम. यावेळी उपस्थित मान्यवर संचालक खजिनदार सावित्री संजीवन कलांगण, अजय सदानंद पिंगळे, विभाग प्रमुख उबाठा राजेश परब सचिव, स्वप्नील नेवाळकर उपसचिव, सुप्रिया नाईक, प्रियंका शिरीषकर, योगिता धनावडे, शैलेश शिगवण सभासद, विनोद नायर सभासद, रवी राठोड भारतीय जनता पार्टी, वसंत वरे साहेब समाजसेवक, आई जीवदानी पाच पायरी सेवा संस्था अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास पाटील साहेब, प्रशांत नाईक साहेब, मंदिर ट्रस्ट यांच्या उपस्थित पुरस्कार सोहळा संपन्न झाला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर MIDC मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा 15,000 ते 26,000 रुपये. संपर्क 7743899025, 9370187438, 8390265005, 9156850093, 9545643456, 8554075726.